राम राम शेतकरी मित्रांनो. आता जे मध्यंतरी 5-6 दिवस <clears throat> सूर्यप्रकाश नसल्यामुळे आणि रिमझिम पाऊस याच्यामध्ये जो गॅप होता, या गॅपमध्ये कापसामध्ये भरपूर प्रमाणात रोगराई वाढलेली आहे. आता मावा, तुडतुडे हे म्हणजे त्यांना त्या वेळेला पोषक वातावरण होतं, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात वाढ झालेली होती. तर शेतकरी मित्रांनो, हे जे रासायनिक शेती असते त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येतो, कारण आपण जे घरगुती SR कल्चरपासून ज्या निविष्ठा बनवतो आहे आणि प्लस त्याच फवारण्या करतो आहे, तर त्याच्यामुळे आपल्या कापसामध्ये तुम्हाला रोगराई दिसणार नाही. मावा आपल्या शेतात मला दिसलाच नाही अजूनपर्यंत. ते याचे मेन कारण हे जो आपण कीटकनाशक फवारणी करतो रासायनिकमधल्या, बुरशीनाशक, टॉनिक, हे काही जे फवारणी करतो त्याच्यामुळे कापसात या कोणत्याही पिकामध्ये जो रोगराई येते बुवा, ते त्या कारणानं पण येते. ती फवारणी केल्या, आता समजा फवारणी केली, 2, 4, 8 दिवस कापूस एकदम बेस्ट, कोणतंही पीक चांगलं दिसेल, त्याच्यानंतर अजून परत तेच रोगराई येणे. म्हणजे ज्या वेळेला पिकांमध्ये एखाद्या वेळेला रासायनिक जे दिलेलं असतं त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला एखादा घटक जास्त कमी प्रमाणात आला की पिकंही ते बाहेर काढण्यासाठी कीटकांना बोलवतात, असं मी भरपूर वेळा ऐकलेलं आहे. आणि ते असं आपल्याला अनुभव येतच राहतो. पण यावर्षी जे काही मावा यावर्षी जास्त प्रमाणात पडलेला सांगतायत, पण आपल्या कापसामध्ये तसं काही एक नाही आहे. आजच्या कंडिशनमध्ये पण पूर्ण निरोगी आहे. आणि सगळं काही रोगराई असेल तर ती पानाच्या खालूनच असते, पानाच्या वरून काही एक दिसणार नाही तुम्हाला, कारण पानाच्या वरती हे पूर्ण कडक असतं. आतमधून सर्व काही अन्नद्रव्य जे काही बनवायचे आहे बुवा पानांना, हे इकडून बनवतं आणि इकडून सूर्यप्रकाश घेण्याचे काम करतं ते.
कोणताही रोगराई येत असेल तर पानाखालूनच असते, पानावर राहत म्हणजे वरून आपल्याला दिसणार नाही. आणि तुम्ही संध्याकाळी या सकाळी कधी निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात लवकर येईल. दिवसाला तेवढं समजत नाही, पण संध्याकाळी आणि सकाळी या दोन टाईममध्ये व्यवस्थित दिसतं, कारण संध्याकाळी आणि सकाळी पान हे क्लिअर असतात. दुपारच्या वेळेला मात्र पानाची साईज म्हणजे पानाचे जे रचना असते ती वेगळी असते. लागल्यास अनुभव करून बघून घ्या. या एखाद्या वेळेला पाऊस पडण्याच्या अगोदर कधी पानं पाहिले तर तुमचं कितीही असलं तरी ते सरळ दिसतात. हे बारीक निरीक्षण केल्यावरच आपल्याला लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण जास्त प्रमाणात रासायनिक वापरतो त्याच्यामुळे पण रोगराई येते, हे मान्य करावं लागेल. आणि घरगुती ज्या निविष्ठा आपण वापर करतोय याच्यामुळे आपल्या पिकावर रोगराई येते, येत नाही असं नाही, येते, पण ते जास्त दिवस थांबत नाही आणि आपल्या फवारणीमुळे रोगराई वाढेल असं होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ठा घरी बनवा, त्याच वापरा आणि निरोगी जमिनी निरोगी करा, पिकांनाही निरोगी करा आणि उत्पन्न कमी खर्च करून उत्पन्न कसं घेता येईल यावर विचार करा. शेतकरी मित्रांनो, कमी खर्च करून आपण जे काही घेतोय ते सर्व काही आपण व्हिडिओमार्फत दाखवत असतो आणि जे काही वापर करतो ते आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो की जेणेकरून फायदा होणं हे महत्त्वाचे आहे. आज रोजी कोणताही आपल्याला याच्यामध्ये आजार दिसत नाही आहे. धन्यवाद.